नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा मी सविता पाटील तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कसं असतं की साड्या आणि दागिने हा आपल्या बायकांचा सगळ्यात आवडीचा विषय असतो. म्हणजे कितीही घेतलं तरी ते आपल्याला कमीच पडतात. आणि हेवी दागिने म्हटले तर ते आपण एखाद्या लग्न समारंभाला वगैरे काही असलं तर आपण ते घालू शकतो. डेली यूजला आपण ते घालू शकत नाही. त्यासाठी मग मी तुमच्यासाठी आता डेली यूजला तुम्ही वापरू शकाल असे सुंदर असे दोन ते तीन ग्रॅमच्या आतले हे सर्व डिझाईन्स आहेत earringsचे, तर ते तुम्हाला नक्की आवडतील. तर ह्या डिझाईन्ससाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल, स्किप न करता, म्हणजे कुठलीही डिझाईन तुम्ही मिस करणार नाहीत. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तुम्ही यापैकी कुठलाही स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि तुम्ही एखाद्या म्हणजे ज्वेलरकडे जाऊन तुम्ही अशीच डिझाईन बनवून घेऊ शकतात. नक्कीच तुम्हाला हे आवडतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.